हम्म.
समाप्त बटण. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. थेट. समाप्त थेट सत शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
चल बा निया लाईव्ह वरती पटापट.
छप्प शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा लाईव्हला सनासन. बघू आता कोण येते कोण नाही तर.
एक मिनिट सात सेकंद. शून्य आघ ला चॅट परि निर्माण क बॉट मच्चा प्रश्नोत्तरे you share उत्तरे संपादन कर उत्तरे चा उत्तर द्या बट पांढरा, काळा, लाल, नारिंग, पिवळा, चमकत आकाश, जांभ, हिरवा, टील. पूर्ण लाईव्ह कीबोर्ड चॅट नि श ल म प्र थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म, अंधभक्ता लागे तुझी. <clears throat> बारा लाख सबस्क्रायबर काही काही चॅनलवर झाली भाऊ. सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट.
दोन शून्य ला श च श म मा प्र थेट दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म. अवतरला श्री भूवर जनमुन ताराया जय देव जय.
तीन मिनिट एक आता पाहत आहेत एक लाईक.
Thank you like केल्याबद्दल. जय श्री गजानन. सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट पटापट. अं?
ला श ॲट अजित किंग एक वी सहा गाना बोलको बटन.
अजित भाऊ नमस्कार.
हे ॲट अजित किंग एक वी सहा गाना बोलको बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बा गाना बोलको बर.
हे चॅट पर नि श म म थे नऊ आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. गाणं बोलू नको बरं भो. गाणं बोला का भो बर का बा गाणं बोलू नको.
चार थेट मा म श च हे ॲट अजित किंग एक वी सहा बोलू ना बटन.
ओके ओके भाई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भगवान का गाना गाता हूँ मैं. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जागी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जागी पार्वती पिता महादेवा. हम्म, ऐसी सुबह.
हे ॲट अजित किंग एक वी सहा नीस बटन.
Thank you. कहाँ से बात कर रहे हैं अजित भैया?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऐसी सुबह न आए, आए ना ऐसी शाम, जिस दिन जुबा पे मेरी आए ना शिव का नाम, ऐसी सुबह न आए, आए ना ऐसी शाम.
हे ॲट अजित किंग एक वी सहा Jammu Poonch S A button.
Thank you भाई. चॅनल पे नए हो तो सबस्क्राईब करो भैया, लाईक करो जल्दी जल्दी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि सर्वांना विनंती आहे भावांनो, आपण पण सर्वांनी लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. मन मंदिर में वास है तेरा, तेरी छवि बसाई, प्यासी आत्मा बनकर जोगी तेरे शरण में आए. मुक्त किया तूने तुझ शत शत है प्रणाम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम हो.
हे ॲट कल्याण ग्रेल पाच दोन शून्य आठ मॉडरेटर यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो कल्याण, काय म्हणतोय कल्याण? खूप खूप स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपला माईक येणार कल्याण आज.
दो चॅट न म मा प्र थेट स चार आता पाहत आहेत दोन लाईक.
Thank you like केल्याबद्दल. चार लोक वरती लाईक करून टाका भावांनो लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपापरे पडाला आलता मोबाईल खाली.
सहा दोन आता पाहत आहेत तीन like.
Thank you like केल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट. व्हिडिओ बघितला कल्याण? व्हॉट्सअपला टाकलं होतं मी.
सात दोन आता पाहत आहेत तीन लाईक. थेट प्र मा म श न च ॲट कल्याण ग्रेल पाच दोन शून्य आठ मॉडरेटर यांनी हॅलो म्हटले button.
Thank you thank you Kalyan. फक्त I D चेक करत चालत जाय कल्याण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि तिथे ना,
ॲट कल्याण ग्रेल पाच दोन शून्य आठ मॉडरेटर हो बटन.
अरे म्युझिक मस्त आहे ना?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्युझिक मस्त दिलं होतं ना मी.
ॲट रुपसाटन ड्रेसअप्स मॉडरेटर दिलीप दादा नमस्कार बटन.
रुपाताई नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार.
तीन ॲट रुपसाटन ड्रेसअप्स मॉडरेटर शुभ सकाळ बटन.
शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ.
दो ॲट रुपसाटन ड्रेसअप्स मॉडरेटर लाईक डन दादा बटन.
धन्यवाद ताई.
हे ॲट रुपसाटन ड्रेसअप्स मॉडरेटर यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो हॅलो.
हे ॲट रुपसाटन ड्रेसअप्स मॉडरेटर कसे आहात दादा बटन.
झाला का ताई तुमचा चहा पाणी? मी ठीक आहे.
हे ॲट रुपसाटन ड्रेसअप्स मॉडरेटर झाला का चहा बटन.
हो ताई.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. नि चॅट ॲट रामेश थॉम्बर डॅश एक नऊ एस लाईक डन टन टना टन टन टना टन बटन सूचीमध्ये आहे चौदा आयटम.
रमेश दादा नमस्कार. धन्यवाद धन्यवाद. रुपाताईंच्या पण चॅनलला जॉईन करून घ्या आपल्या रुपाज आर्ट आणि रेसिपी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ॲट हे ॲट रुपसाटन ड्रेसअप्स मॉडरेटर चहाच घेत आहे या चहा घ्यायला बटन.
बापरे, वा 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 वा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चहा चहा आणि खारे. खारे तर नसेल आवडत म्हणा तुम्हाला सहसा.
हे ॲट रामेश थॉम्बर डॅश एक नऊ एस ओके फेस स्क्रीन स्माइलिंग but चॅट ॲट रामेश बॉट ॲट मे मे कार्ड लेख च नियंत्रक म वाप नियं बॉट अधिक बटन व्यवस्थ बटन सर्व यूट्यूब ॲट रामेश थॉम्बर डॅश एक नऊ एस ओके फेस स्क्रीन स्माइलिंग बटन सूचीमध्ये आहे अठरा आयटम.
हो तामा दादा, रमेश दादा यांच्या चॅनल जॉईन करा आणि कल्याणच्या चॅनलला जॉईन करा. आमच्या कल्याण भाऊच्या त्याच्या गाण्याला एका एक लाख सबस्क्राईब, एक लाख व्ह्यूज गेले एका गाण्याला ते झाले.
रमेश थॉ ॲट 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 Ramesh Thomba तुम्ही पण बटन.
हो का? बर, घ्या घ्या चहा.
ॲट रामेश थोंब डॅश एक नऊ एस यांनी हॅलो म्हटले बटन.
कारण की ना सहसा लोक खारे खात नाही, पण आम काही काही खातात खारे, चहा, बिस्किटे, डबल रोट्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे at Rupasatan Dress-ups moderator person turquoise waving person हे at Rupasatan Dress-ups moderator face red heart shape face red heart shape face red heart shape face red heart हे at Rupasatan Dress-ups moderator glasses purple yellow diamond glasses purple.
Thank you Rupatai, thank you. अद्रकीचा चहा प्यायचा मस्त थंडीचा. आणि ताई चष्मा पाठवलेला आहे बाबा. आणि कल्याण तू काय घेतो रे? तू तर झोपलेलाच असेल म्हणा.
Hey at Rupasatan Dress-ups moderator face turquoise covering eyes face turquoise covering eye hey at Rupasatan Dress-ups moderator trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow.
Om गणी गण गणात बोते. Thank you Rupatai, सपो supporting supporting comment केल्याबद्दल Rupatai, thank you.
Hey at Rupasatan Dress-ups moderator hand purple blue peas hand purple blue peas hand purple blue peas hand purple blue peas button.
पास आहे दान ऐकलं का ताई तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये? त्याला का सातशे का आठशे शहात्तर व्ह्यूज गेले होते.
Hey at Rupasatan Dress-ups moderator planet orange purple ring planet orange.
ए भजन भजन. Thank you ताई, thank you.
Hey at Rupasatan Dress-ups moderator popcorn yellow striped smile popcorn yellow striped smile popcorn yellow striped smile popcorn yellow.
रुपाताईनं popcorn पाठवलेला आहे बस सकाळी सकाळी मस्त पॉपकॉर्नचा नाश्ता. <laughs> Thank you ताई.
Hey at Rupasatan Dress-ups moderator Ramakrishna Hariram Krishna Hariram Krishna Hariram Krishna Hari button.
Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. धन्यवाद Rupatai, धन्यवाद.
Hey at Rupasatan Dress-ups moderator Vitthal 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 button.
Vitthal Vitthal Vitthal. धन्यवाद रुपाताई सपोर्टिंग comment केल्याबद्दल.
Hey at Rupasatan Dress-ups moderator Vitthal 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 button.
धन्यवाद ताई, धन्यवाद. दोन हजार पंधरा सोळाला कल्याणनी channel खोललं तर त्याच्याला एक लाख व्ह्यूज गेले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते त्या काळात युट्यूब मोकळं होतं राव, म्हणजे युट्यूबला फुल काही पण चालत होतं.
ॲट कल्याण ग्रेल पाच दोन शून्य आठ मॉडरेटर मला नाही आवडत चहा बटन.
मग काय आवडतंस तुला?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चहा नाही आवडत? हा, दूध आवडतंय तुला हाय ना?
तीन at Rupasatan Dress-ups moderator Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth ताई, श्री Swami Samarth. हो, आज आज गुरुवार पण आहे मस्त.
एक at Rupasatan Dress-ups moderator Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami button.
धन्यवाद ताई, धन्यवाद. आता पारायण सुरू होईल ना अं, मार्गशीर्ष महिन्यामध्ये?
एक at Rupasatan Dress-ups moderator Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये पारायण सुरू होईल रुपाताई आता. श्री Swami Samarth Rupatai.
हे at Ramesh Thomba dash एक नऊ एस मॉडरेटर रुपाताई जॉईन केली आहे बटन.
रमेश दादा. हो, रुपाताई जॉईन केले आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रमेश दादा म्हणतात हो, नक्की करतील दादा रिटर्न.
ॲट कल ती ॲट कल्याण ग्रेल पाच दोन शून्य आठ मॉडरेटर आवरलं माझं, कामाला जायचंय बटन.
अरे बाप रे बाबा, जा जा जा, कामाला जा मस्त.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
ती ॲट रुपसाटन ड्रेसअप्स मॉडरेटर. धन्यवाद दादा, मी रिटर्न करते बटन.
धन्यवाद दादा, मी रिटर्न करते, रुपाताई म्हणतात.
सक्रिय कर हेक ॲट रामेश थोंबर डॅश एक नऊ एस मॉडरेटर.
रामेश ठोंबरे.
नंतर करा रिटर्न, आता नाही बटन.
ओके ओके, करतील दादा.
सक्रिय ॲट रुपसाटन ड्रेसअप्स मॉडरेटर. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ बटन.
श्री स्वामी समर्थ रुपाताई म्हणतात.
ॲट रुपसाटन ड्रेसअप्स मॉडरेटर. रामकृष्ण हरी कृष्ण बटन.
बघा कस पंख वाजवत चालले तडतड तडतड.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्या पक्ष्याला पंख म्हणून ते स्वतः पंख वाजत चालते.
हेक ॲट सोनल काकडे एक शून्य एक सात. दादा, थंडीचे स्वेटर टोपी घालत जा ना आणि एकतर तुम्ही बाहेर आहात बटन.
हो ताई,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नक्की नक्की सोनल ताई. आज आहे ना खूप घाई गडबडीत आलं म्हटलं, वरती ऊन आहे तर पडू राहिलं ऊन थोडं थोडं. कशा आहात सोनल ताई तुम्ही? <coughs> खूप खूप स्वागत आहे सोनल ताई तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
ॲट रुपसाटन ड्रेसअप्स मॉडरेटर. हो, पारायण आहे दादा, नोव्हेंबर अठ्ठावीस पासून बटन.
हो का? मार्गशीर्ष महिना लागू राहिला आता, चंपाषष्ठी संपेल, म्हणजे सव्वीस नोव्हेंबरला चंपाषष्ठी आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हेक ॲट रुपसाटन ड्रेसअप्स मॉडरेटर.
कशा आहात सोनलताई, झाला चहा पाणी?
यांनी हॅलो म्हटले बटन. हे चॅट परि श म म थे च तीन आता पाहत आहेत सात लाईक.
Thank you like केल्याबद्दल. सोनलताई, छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणत्या नगरमध्ये राहतात तुम्ही? कोणती गल्ली आहे? माझा मित्र बाळापूरला राहतोय, याला छत्रपती संभाजीनगर.
थे प्र म म शे निर चॅट ॲट सोनल काकडे एक शून्य एक सात. हो दादा आणि ठीक आहोत बटन.
हो का?
सूचीमध्ये आहे त्रेचाळीस. ॲट सोनल काकडे एक शून्य एक सात. मी मुकुंदवाडी मध्ये राहते बटन.
हो बरोबर बरोबर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक मित्र राहतो आहे ना का कल्याण, आपला संतोष राहतो ना रे मुकुंदवाडीला. त्याचं घर मग आपल्याला माहित पण नाही बाबा, तुला माहितच असेल. आपला संतोष वाकळे राहतो ना तिथे.
हेक ॲट कल्याण ग्रेल पाच दोन शून्य आठ मॉडरेटर. तुझी अंघोळ पण झाली नसेल अजून बटन.
आहे भाऊ, झाली भाऊ आंघोळ पाच वाजता, चार साडेचारला झाली माझी आंघोळ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणतोस?
ॲट रामेश थोंबर डॅश एक नऊ एस मॉडरेटर.
<laughs> आंघोळ झाली नसती तर मी असा बसलो असतो का?
श्री स्वामी समर्थ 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 श्री ॲट ॲट रामेश थोंबर डॅश एक नऊ एस मॉडरेटर.
<laughs> धन्यवाद रमेश दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी ॲट दो ॲट रुपसाटन ड्रेसअप्स मॉडरेटर. बाय बाय दादा, भेटू पुन्हा. Hand pink waving.
Okay, thank you Rupatai.
दोन ॲट रामेश थोंबर डॅश एक नऊ S moderator. Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami स ॲट रुपसाटन ड्रेसअप्स मॉडरेटर.
Thank you, thank you.
बाय बाय सर्वांना.
Bye bye सर्वांना रुपाताई म्हणतात.
Hand pink waving. Hand दो ॲट सोनू शॉट सदुसष्ट ई बटन.
सोनू नमस्ते नमस्ते.
ॲट सोनू शॉट सदुसष्ट यांनी हॅलो म्हटले बटन.
कैसे है सोनू भाऊ?
ॲट रामेश थॉम्ब डॅश एक नऊ S moderator. Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri at Kalyan grill पाच दोन शून्य आठ मॉडरेटर.
Thank you thank you.
हो बटन.
हो रे, मुकुंदवाडीमध्ये कुठं राहतो कोण तो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या सोनलताई पण मुकुंदवाडीमध्येच राहतात, पण आपल्याला हे संतोषचा एरिया नाही माहित, रेल्वे स्टेशन जवळ राहतो म्हणतात तो, पण आपल्याला
ॲट रामेश थॉम्ब डॅश एक नऊ एस मॉडरेटर.
या ताई ओळखत असेल का नाही काय माहित, पण एरिया खूप मोठा आहे रे औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. ॲट रामेश थॉम्ब डॅश एक नऊ एस मॉडरेटर.
धन्यवाद रमेश दादा सपोर्टिंग सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ॲट रामेश थॉम्ब डॅश एक नऊ एस मॉडरेटर. श्री स्वामी समर्थ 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 बटन.
कल्याण आज आपण येणार रविवारी जॉईन लाईव्ह मध्ये घेऊ, बोलू यार कल्याण खरंच. जॉईन लाईव्ह घेऊ यार, दोन दोन तीन तीन लोक ऍड केल्या जात नाही रे, नाहीतर तुला आणि विकास कासारेला घेतला असतं मी लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ॲट रामेश थॉम्ब डॅश एक नऊ S moderator. Shri Swami Samarth Shri Swami Samarth.
Thank you thank you.
At Sonu shot सदुसष्ट बटन. ॲट रामेश थॉम्ब डॅश एक नऊ एस मॉडरेटर. माझा पण जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे बटन.
बापरे, हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि गाव कोणतं आहे रमेश दादा?
ॲट रामेश थॉम्ब डॅश एक नऊ एस मॉडरेटर.
बापरे.
श्री स्वामी समर्थ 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 but at Ramesh Thomb dash एक नऊ S moderator.
अं, कल्याण झालं, सोनलताई झाले, रमेश दादा झाले, सगळे छत्रपती संभाजीनगर मधलेच आहे.
Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami at Ramesh Thomb dash एक नऊ एस मॉडरेटर.
Thank you Ramesh दादा supporting comment केल्याबद्दल.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी ॲट सोनू शॉट सदुसष्ट. काय चाललंय दिलीप दादा बटन.
काय नाही भाऊ, सोनू भाऊ सगळं ठीक आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> तुमचं काय चालू आहे?
ॲट सोनू शॉट सदुसष्ट good morning button.
Good morning दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सोनू भाऊ तुमचं गाव कुठलं आहे?
ॲट कल्याण ग्रेल पाच दोन शून्य आठ मॉडरेटर. संघर्ष नगर बटन.
संघर्ष नगर का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. या ताई कुठं राहतात काय मी मग स- मुकुंदवाडीमध्ये.
ॲट सोनू शॉट सदुसष्ट. चहापाणी झाले का बटन.
हो सोनू भाऊ, चहा पाणी झाले ना.
सक ॲट रामेश थॉम्ब डॅश एक नऊ एस मॉडरेटर. तालुका सिल्लोड तळणी गाव आहे माझं बटन.
ओ हो तळणी आप अ, सिल्लोड आपल्या गावाजवळ म्हणजे तिकडे भोकरदनच्या पुढंच आहे मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, बसने आम्हाला वन फोर असलं ना पाच रुपये तिकीट लागतं सिल्लोडला यायला.
ॲट कल्याण ग्रेल पाच दोन शून्य आठ मॉडरेटर. मला लग्नाला जायचं आहे रविवारी बटन.
कोणाच्या रे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बापरे, कोणाचं लग्न आहे? कल्याण तुझं लग्न जमलं काय रे बाबो?
तुझं लग्न जमलं असेल तर चोरून नको ठेव रे भो.
ॲट सोनुशॉट सदुसष्ट. अरे एकच मेसेज सारखा काय टाकतो बटन. ॲट रामेश थोंब डॅश एक नऊ एस मॉडरेटर.
काय नाही दादा.
हो भोकरदन पण जवळच आहे आम्हाला बटन.
हो ना रमेश दादा, भोकरदन पण जवळ आहे.
सक ॲट सोनू शॉट सदुसष्ट जुन्नर बटन.
हो जुन्नर, ओके ओके.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही दादा, ते विचारावं लागतं.
चॅट म मा प्र थे एक तीन आता पाहत आहेत दहा लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
एक थेट म म श च ॲट रामेश थोंब डॅश एक नऊ S moderator.
अरे
Shri Swami Samarth.
thank you,
At Ramesh Thomb dash एक नऊ S moderator. Shri Swami Samarth Shri Swami Samarth श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
thank you दादा, thank you. अरे supporting comment असतात ते.
चॅट न श म म प्र थेट एक एक आता पाहत आहेत दहा लाईक. एकोणीस मिनिटे थेट.
आपल्या पेस संपला.
प्र मा म श न चॅट पर bot chat fill bot chat निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अरे बिबट्याचाच, बिबट्यांचंच गाव आहे रे भोते. बिबट्याले अटॅक करो लोकांवरती.
सक्रिय करणे श ला ॲट रामेश थोंब डॅश एक नऊ एस मॉडरेटर. श्री स्वामी.